पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिन्याच्या अखेरीस जपान आणि चीन या आशियाई देशांच्या दौऱ्यावर जाणार आहेत, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्री यांनी दिली आहे. आपल्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात 29 आणि 30 ऑगस्टला पंतप्रधान 15व्या भारत-जपान वार्षिक शिखर परिषदेत सहभागी होतील. जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांच्यासोबत पंतप्रधान या परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवणार आहेत. पंतप्रधानांचा हा आठवा जपान दौरा असेल, असं मिस्री यांनी सांगितलं. या दौऱ्यादरम्यान दोन्ही राष्ट्रप्रमुख भारत आणि जपानच्या भागीदारीचा आढावा घेतील. यात विशेषतः संरक्षण आणि सुरक्षा व्यवस्था, व्यापार आणि अर्थकारण, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष अशा विषयांचा समावेश असेल. आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान 31 तारखेला चीनच्या तियानजिन इथं पोहोचतील, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे पश्चिम विभागाचे सचिव तन्मय लाल यांनी दिली आहे. पंतप्रधान चीनमध्ये होणाऱ्या शांघाय सहकार्य परिषदेत सहभागी होणार आहेत. त्यासोबतच त्यांच्या काही द्विपक्षीय बैठकाही होतील, असं लाल यांनी सांगितलं. 1 सप्टेंबरला होणाऱ्या शांघाय सहकार्य परिषदेत दहशतवाद, फुटीरतावाद आणि कट्टरपंथी कारवाया यांचा सामना करण्यासाठी संघटित प्रयत्नांवर भर असेल, असंही त्यांनी सांगितलं. शांघाय सहकार्य परिषदेत 10 सदस्य देश असून त्यात पाकिस्तान आणि रशियाचाही समावेश आहे.